तर नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे आपली हार्वेस्टिंग आणि आपला सहावा तोडा आहे मित्रांनो. माल एकदम जबरदस्त निघत आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता, कॅरेटमध्ये आत्ताच नेमकी मी सुरुवात केली तोड्याला आणि जबरदस्त असा माल निघत आहे. क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो मालाची. बाकी सेटिंग तर एकदम ओके आहे. आपण बघूया लास्टपर्यंत आपला माल किती निघते. इथे खूप जास्त ऊन तपत आहे आणि या घनदाट वेलामुळे हवा पण लागत नाही आणि खूप भयानक अशी गरमी होत आहे मित्रांनो. तरी आपण आपली हार्वेस्टिंग करून घेऊया आणि नंतर रेस्ट करूया. तर थोडं पाणी प्यायसाठी थांबलो मी. विशाल यायला पाणी घेऊन आणि पुन्हा बघूया आपला टोटल जो आजच्या सहाव्या हार्वेस्टिंगचा माल किती निघलेला आहे आपल्या दोडक्याचा, हे बघूया. तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब. तर अशा प्रकारे आपला माल निघत आहे मित्रांनो. आतापर्यंत आपला अर्धा प्लॉट झालेला आहे हार्वेस्टिंगचा, बाकीचा प्लॉट इथं राहिलेला आहे आणि इथं दोन डाली पूर्ण भरलेल्या आहेत आपल्या दोडक्यानं आणि बाकीचा माल आता खाली टाकावा लागणार आहे आपल्याला. आणि सध्या तर माल एकदम जबरदस्त निघत आहे, याच्यात काही विषय नाही मित्रांनो. बघू शकता आपला प्लॉट पण सध्या एकदम ओके कंडिशनमध्ये आहे. इथे तुम्हाला दिसून राहील पूर्ण प्लॉट, अर्धा प्लॉट राहिला आणखीन आणि आपली हार्वेस्टिंग होईल आता पूर्ण. तोपर्यंत आपण इथं व्हिडिओला स्टॉप करूया आणि कामाला लागूया. हार्वेस्टिंग तर झाली मित्रांनो, आता ऊस चालला आहे आपला. ऊसाच्या ट्रॉलीकडे आलो, इतका वेळ लागला मला दोडक्याची हार्वेस्टिंग करायला. आता ऊस जात आहे त्यामुळं थोडी कामाची गडबड होती, व्हिडिओ काय बनवू नाही शकलो. पण चला आता ऊसाला एकदा काढून देऊया आणि आपला दोडका आपण मार्केटला नेऊन टाकूया. तो पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.